शक्तीपीठ महामार्ग हा जो 12 जिल्ह्यातून जातो, गेल्या वर्षभरामध्ये मी या 12ही जिल्ह्यामध्ये अनेक वेळा जाऊन आलेलो आहे, तिथं बैठका घेतलेल्या आहेत. कुठल्याही शेतकऱ्यांचं या शक्तिपीठ महामार्गाला समर्थन नाही आहे. एक आभासी प्रतिमा अशी निर्माण केली जाते की शेतकऱ्यांना ते पाहिजे. त्या शेतकऱ्यांचे गट नंबर आणि त्या शेतकऱ्यांची नावं त्यांनी जाहीर करावीत. ज्याची जमीनच जाणार नाही तो जर म्हणत असेल तर याला काय अर्थ नाही. आणि म्हणून हे शक्तिपीठ महामार्ग व्हायला पाहिजे म्हणून जो आटापिटा चालू आहे याच्या पाठीमागे एक मोठं अर्थकारण आहे. महाराष्ट्राला विकासाच्या वाटेवर न्यायचं आहे, समृद्ध महाराष्ट्र बनवायचा आहे, तो कुणाचा तरी ड्रीम प्रोजेक्ट आहे, हे सगळं थोतांड आहे. ड्रीम प्रोजेक्ट असेल तर त्या ड्रीम प्रोजेक्टमधून किमान 50,000 कोटी रुपये हाणायचे आहेत हे ड्रीम असू शकतं. परंतु या शक्तिपीठ महामार्ग रेटण्यापाठीमागचं कारण अर्थकारणच आहे आणि ते आम्ही ओळखलेलं आहे. गरज नाही त्याची. खरं तर रत्नागिरी नागपूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याला समांतर असणारा हा शक्तिपीठ महामार्ग आहे. काही या दोन रस्त्यामधलं जर अंतर बघितलं तर काही ठिकाणी 20 किलोमीटर आहे, काही ठिकाणी 2 किलोमीटरसुद्धा नाही आहे. आणि आत्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं बनवलेला जो रस्ता आहे तोच रस्ता तोट्यामध्ये चाललेला आहे. त्यांना अपेक्षित असणारा टोल त्या ठिकाणी जमा होत नाही आहे. एका टोलवरनं किमान 40 लाख रुपये दररोज वसुली व्हायला पाहिजे, पण तिथं 11 ते 12 लाख रुपये वसूल होतात. म्हणजे आधीचा रस्ता तोट्यात असताना हा 86,000 कोटी रुपये खर्च करून, अर्थात त्याचा DPR आजचा 86,000 कोटीचा आहे. आणि महाराष्ट्रात तुम्हाला माहिती आहे की एखादा प्रकल्प जाहीर झाल्यानंतर तो दीडपट दोनपट वाढतच असतो, म्हणजे तो 1.5 लाख कोटी रुपयाच्या वर जायला काही हरकत नाही. आणि तेवढा झाल्यानंतर त्याचा टोल किती द्यावा लागणार आहे? आज समजा 86,000 कोटी रुपये खर्च केले तरीसुद्धा सध्याचे जे काय वाहतूक आहे ते बघितलं तर 90 वर्षे टोल द्यावा लागेल. आणि हा सगळा बोजा कोणावर आहे? हा भाविकांच्यावर आहे. हा शेतकऱ्यांचं लुटून, भाविकांना लुटून कुणाचा फायदा होणार आहे? काही राजकीय नेत्यांचा, प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आणि दलालांचा, ठेकेदारांचा आणि या सगळ्यांचा फायदा होणार आहे. साधी गोष्ट आहे, तुम्ही जर का देशभरामध्ये बांधले जाणारे जे रस्ते आहेत त्या रस्त्याचा जर का खर्च बघितला तर साधारणपणे 6 पदरी रस्ता बांधायला 30 ते 35 कोटी रुपये एका किलोमीटरला खर्च येतो.
अगदी शेट्टी साहेबांचे आंदोलन बघून आणखी अनेक वर्षापासून आंदोलन बघतोय, पण शेतीचे प्रश्न काही सुटत नाहीत. आणि ज्या ज्या वेळेस शेतकरी एकजुटीचा विजय आपण घोषणा देतो, पण.
जर काळी जमीन असेल, थोडं दलदल असेल तर जास्त खर्च येतो, भरावा टाकावा लागतो. माळरान असेल तर कमी खर्च येतो, पण 5 कोटी इकडं तिकडं साधारणपणे 30 ते 35 कोटी रुपये. आपण जास्तीत जास्तचा खर्च धरू 35 कोटी.
हा महामार्ग 802 किलोमीटरचा आहे, म्हणजे याचा अर्थ हा 28 ते 30 हजार कोटीमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होता. हा 86,000 कोटी रुपयाला पूर्ण होतोय. त्यातले वरचे 5,000 चिरीमरी इकडे तिकडे वाटायला गेले 5,000 कोटी, म्हणजे 50,000 कोटी रुपये नेट ह्यातनं हाणायचे. हा डाव यांचा आहे. हा आम्ही कदापि यशस्वी होऊन देणार नाही.